रत्नागिरी पोलीस दलातील दक्ष सायबर कक्ष आणि दापोली पोलीस यांच्यामुळे एक अघटित घडण्यापासून आज वाचलं. शुक्रवारी 11 जुलैच्या सकाळी रत्नागिरीच्या सायबर यंत्रणेला सोशल मीडियावर एक व्यक्ती मोबाईलवरून फेसबुक लाईव्ह करत आत्महत्या करत असल्याचा व्हिडिओ दिसून आला. याबाबतची माहिती सायबर यंत्रणेकडून दापोली पोलिसांना देण्यात आली. हा व्हिडिओ प्रेमचंद नथ्थू शर्मा या नावानं प्रसारित झाला होता. त्यानंतर दापोली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक तोरसकर यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ एक पथक तयार करून शोध मोहीम हाती घेतली. तपासांती प्रेमचंद शर्मा याचा शोध दापोलीतील काळकाई कोंड येथे परिसरात लागला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांना सांगितलं की हा मोबाईल क्रमांक आणि सिम कार्ड त्यांना आपल्या ओळखीच्या आणि पूर्वीच्या सहकारी असलेल्या जंगबहादूर रणवीर सिंग, मूळ राहणार मुडवारा, तहसील बगेरू, जिल्हा बांदा, उत्तर प्रदेश आणि सध्या राहणार काळकाई कोंड, दापोली याला वापरायला दिलं होतं. यानंतर पोलिसांनी जंगबहादूर याला शोधण्यास सुरुवात केली. जंगबहादूर जेव्हा सापडला त्यावेळेला पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं कबूल केलं की आई वडिलांशी झालेल्या कौटुंबिक वादामुळे भावनिक अस्वस्थतेतून त्यानं आत्महत्येचं नाटक करत व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. तो व्हिडिओ केवळ आई वडिलांना दाखवण्यासाठी त्यानं तयार केला होता. मात्र मोबाईल हाताळण्यात असलेला अनुभवाचा अभाव आणि चुकून फेसबुकवर तो व्हिडिओ अपलोड झाल्यामुळे संपूर्ण प्रकार बाहेर आला आणि एकच खळबळ उडाली. या प्रकारानंतर जंगबहादूर याला दापोली पोलीस ठाण्यात आणण्यात आलं आणि त्याची समजूत घालण्यात आली. त्याच्या मानसिक स्थितीचा अंदाज घेत त्याला समुपदेशन करण्यात आलं. त्यानं स्पष्टपणे सांगितलं की आता आत्महत्येचे कोणतेही विचार मनात नाहीत आणि काही अडचण भासल्यास तो पोलिसांची मदत घेईल. दापोली पोलिसांच्या या तत्पर आणि संवेदनशील कारवाईमुळे एक अनाठायी घटना टळली असून नागरिकांनी मानसिक तणाव किंवा अडचणीच्या प्रसंगी आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल टाळावं आणि मदतीसाठी अधिकृत यंत्रणांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. दापोली पोलीस आणि सायबर सेलच्या या कामामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनीही त्यांचं कौतुक केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.